कांदा लागवड होणार आहे आज, टोळी येणार आहे मित्रांनो आपल्या पप्पा सोबत. पप्पा इकडे बघ, इकडे लखन आहे, इकडे पप्पा आहे, मी. तर मित्रांनो व्हिडिओ यासाठी बनवलाय का काही लोकांना आहे ना, काही मित्रांना बाप बघायला नाही, नाही का, काही नाही बापाचं तोंड बघितलेलं नाही.
नका पाणी दे रे.
आणि मी आणि पप्पा सोबत वाफेलो वाफळे फेडून रोप उपटतोय. कांद्याचं रोप आहे मित्रांनो, लाल कांद्याचं. आज टोळी येणार आहे, अचानक कळलं. पप्पांनी हा चुलत भाऊ गावातून घेऊन आले. पप्पा एकदम फ्रेंडली असते आपल्यासोबत. पप्पांना कालच सांगितलं होतं, म्हटलं एक कोणीतरी जोडदार घेऊन या, आपण सकाळी रोप उपटून ठेवू. पाठीमागे प्यायला पाणी आहे, कॅरेट आणून ठेवलेत. अशी चालू आहे तयारी. तिकडे बघा आता पप्पा काय करताय. कुत्र्याशिवाय करमत नाही मित्रांनो. बघा जिथं काम चालू आहे तिथं कुत्रं सोबत पाहिजे. राहू दे ना तिथंच पप्पा,
मी ते बांधतो.
तेव्हा आहे का जवळ बांधतो. तिकडून उपटे तिकडं आलोय ना, पहिलं तिथं होतं, आता इथं जवळ बांधतो.
माझं ना
माझ्या माझ्या नाव ठेवलंय.
चालेल.
आणि ते कोण पप्पाची मम्मी.
आणि ही आपली वस्ती पाठीमागं. हे कांद्याचं रोप आहे मित्रांनो, दीड पायलीला वरती थोडंसं. आणि इकडं आजी बाई काय करते का?
तुम्ही काय केलं?
पप्पा म्हणताय बाईला रोप नको उपटून देऊ, बाई काहीतरी करते आपलं. इथं पप्पा आहे मित्रांनो. मम्मी आपली एक्सपायर झालेली, मी चौथीमध्ये असताना <clears throat> मम्मी गेलेली आपल्याला सोडून.
सांगा, काम नाही करायचं म्हणले, सांगत राहिलो काम करायचं नाही.
मित्रांनो काळासमोर कोण काय बोलतंय. गेले दिवस आजीनं मोठं केलं आपल्याला, वडिलांचा आशीर्वाद आहे, चालू आहे त्यांच्या पुण्याने. आणि आशीर्वाद असा म्हणतोय का आज पप्पा सोबत आहे, आहे का याच्यापेक्षा सुख काय मोठं, बापासोबत काम करायचं. पप्पा खरं आहे का नाही हो? बरं वाटतं का नाही तुम्हाला सोबत काम करायला? आपल्या पोरं तुमच्या सोबत आहे सगळे. हा किती भारी वाटतं बरं.